नमस्कार माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, चला तर मग आज आपण जाणून घेऊया की पायाभूत स्तरासाठी जे आपलं समग्र प्रगती पुस्तक म्हणजेच HPC आलेलं आहे, ते HPC आपण कसे भरायचे. प्रथमतः आपण जाणून घेऊया नक्की हे HPC काय आहे. बघा, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा NCF पायाभूत स्तर यामधील अभ्यासक्रमाची क्षेत्र, उद्दिष्ट, क्षमतांशी संबंधित विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा अहवाल देण्यासाठी हे समग्र प्रगतीपत्रक ही एक सर्वसमावेशक आणि वर्णनात्मक प्रणाली तयार करण्यात आली आहे. यामध्ये आपल्याला जाणीव जागृती म्हणजेच अवेअरनेस, संवेदनशीलता सेन्सिटिव्हिटी आणि सर्जनशीलता क्रिएटिव्हिटी या तीन क्षमतांमध्ये अध्ययनार्थींच्या प्रगतीचं मूल्यांकन करायचं आहे. ठीक आहे, अतिशय सुंदर असे मूल्यमापनाचे टूल वापरायला शिकूया. यात प्रथम जो भाग आहे भाग 1 अ, त्यामध्ये विद्यार्थ्याची सर्वसाधारण माहिती आहे. त्यानंतर भाग अ 2मध्ये मी व माझा परिसर अशी विद्यार्थ्याला स्वतःबद्दलच काही विशेष आंतरक्रियात्मक असे माहिती द्यायची आहे. भाग ब मध्ये आपल्याला बालकाच्या प्रगतीचा सारांश समाविष्ट आहे. त्यामध्ये महत्त्वाचे ब मध्ये 4 भाग आहेत. कृती विभाग आहे, त्यानंतर शिक्षकांचा अभिप्राय आहे, स्वयंमूल्यमापन तसेच सहाध्यायी मूल्यांकन विभाग आहे आणि सर्वात शेवटी भाग क मध्ये शैक्षणिक वर्षाचा सारांश आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रमुख कामगिरीची वर्णन विधाने लिहायची आहेत. चला तर आपण एक एक भाग आपण व्यवस्थित समजून घेऊया. समग्र प्रगतीपत्रक भरायच्या आधी आपण प्रथमतः जाणीव जागृती, संवेदनशीलता आणि सर्जनशीलता यांच्या व्याख्या आपण समजून घेऊया. जाणीव जागृती म्हणजेच आपण जो काही वर्गामध्ये जी काही कृती घेणार आहोत त्याचे ज्ञान बालकांना आहे का, त्यांना त्याचे कळले आहे का, कृतींसाठी आवश्यक असणारे वेगवेगळे घटक, त्या घटकाशी कृतीतील भूमिका याची समज त्याला झालेली आहे का, हे आपल्याला या ठिकाणी तपासायचे आहे. दुसरी क्षमता आहे संवेदनशीलता. यामध्ये सेन्सिटिव्हिटी म्हणजेच कृती करताना बालक कृतीशी संबंधित सामाजिक नियम, पथ्य पाळून योग्य ते वर्तन करतोय का, त्याच्या भावनांचा आणि विचारांचा योग्य प्रकारे तो व्यवस्थापन करतोय का किंवा त्या पद्धतीने तो व्यक्त होतोय का, कृतीमध्ये भावनिकदृष्ट्या गुंतून इतरांच्या गरजा जाणून घेत आहे का. तिसरी क्षमता आहे सर्जनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी. बालक समस्येवरती नाविन्यपूर्ण किंवा अचूक काही उपाय मांडतोय का किंवा तो करतोय का, कृती करताना काही कल्पकतेने विचार करतोय का, काही लवचिकता त्याच्या विचारांमध्ये आहे का, काही शोध घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे का, कृती करताना कुतूहलाची भावना त्यांनी त्याच्यात दर्शवली जाते का किंवा शोध घेण्याची इच्छा दाखवली जाते का, या पद्धतीने आपल्याला ह्या क्षमतांचे मूल्यमापन करायचे आहे. क्षमतांचे मूल्यमापन करत असताना आपल्याला काही कामगिरी स्तर दर्शकेसुद्धा वापरायचे आहेत. त्यातलं आपण पहिलं बघूया निर्झर. या निर्झर स्तरामधला जो बालक असेल तो कृती करताना काही दिलेल्या सूचनांचे एक दोन सूचनांचे पालन करत आहे किंवा प्रसंगानुरूप त्यांनी पूर्वीचं जे अध्ययन केलेल्या कृती असतील त्या संबंधित बाबी ओळखत आहे, त्याचप्रमाणे काही गुणवैशिष्ट्य त्याच्यामध्ये मर्यादित ज्ञान दिसत आहे. तसेच या बालकामध्ये काही आकलनाची कमतरता दिसत आहे का, अशा पद्धतीने किंवा समस्यांचे इतरांच्या मदतीने समस्यांचे निराकरण करत आहे का, अशा स्तरावरती असणाऱ्या विद्यार्थ्याला आपण निर्झर हा स्तर देऊ शकतो. कामगिरी दर्शक स्तर आहे पर्वत. पर्वत स्तरावरील बालक 4 ते 5 टप्पे असणाऱ्या कृती पूर्ण करण्यासाठी दिलेल्या सूचनांचं पालनही करतो. कृतीविषयी आवश्यक पूर्वज्ञान तसेच गुणवैशिष्ट्ये याबाबत त्याला मर्यादित ज्ञान आहे. तसेच कृती पूर्ण करण्यासाठी तार्किक विचार करतो. काही प्रमाणात ओघवतेपणा असते. संकल्पनात्मक आकलनाचा वापर करतो. समस्या व्यवस्थित सोडवतो. कृतींचे ठळक मुद्दे साध्या वाक्यात सांगतो. तसेच 4-5 वाक्यातील सूचनांचे पालनही करतो. तार्किक विचार करण्याचा प्रयत्न करतो आणि कृतीसाठी कामासाठी मित्रांना सूचनासुद्धा करतो. ह्या स्तरावरील विद्यार्थ्यांना आपण पर्वत स्तर असं स्तर ठरवू शकतो. आता पुढील स्तर आहे आकाश. आकाश स्तरावरील बालक हे विविध परिस्थितीजन्य अशा 5 पेक्षा अधिक कृती पूर्ण करतो. कृती पूर्ण करण्यासाठी आवश्यक बाबींचं तो आकलन करतो, विशिष्ट प्रश्न विचारतो, कृती पूर्ण करण्यासाठी तार्किक विचार करतो, तसेच वेगवेगळी कृती पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या कार्यनीती वापरतो. कृती करताना ज्या समस्या असेल त्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक संकल्पनात्मक स्पष्टता दाखवतो. विविध पैलूंनी संबंधित कल्पना ओळखतो आणि स्पष्ट करतो आणि कृतींचे ठळक मुद्दे, संज्ञा विस्तृतपणे सांगतो. त्या अशा कृती करणाऱ्या विद्यार्थ्याला आपण आकाश स्तर देऊ शकतो. भाग 1 मध्ये आपल्याला बालकाची सर्वसाधारण माहिती, उदाहरणार्थ नाव, वर्ग, वजन, उंची, जन्मतारीख, मातृभाषा, शिक्षणाचे त्याचे माध्यम, भौगोलिक क्षेत्र, आई-वडिलांचे नाव, त्यानंतर त्यांचे मोबाईल नंबर, वडिलांचं शिक्षण किती झालेलं आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे, त्याला भावंड किती आहेत, त्याची मातृभाषा कोणती आहे, त्याचे शिक्षणाचे माध्यम कोणतं आहे आणि तसेच महत्त्वाचं असं की आपल्याला पूर्ण वर्षाची त्या विद्यार्थ्याची उपस्थिती या ठिकाणी लिहायची आहे. तसेच उपस्थिती दिवस असतील आणि तसेच पर्सेंटेजमध्ये सुद्धा आपल्याला लिहायची आहे व उपस्थिती कमी असल्यास त्याची कारणेसुद्धा आपल्याला भाग अ 1मध्ये दर्शवायची आहेत. भाग अ 2मध्ये मी आणि माझा परिसर हा विभाग आहे. या यामध्ये आंतरक्रियात्मक स्वरूपासून हा बालकाने स्वतः मात्र भरायचा आहे. परंतु या स्तरावरील बालक खालील माहिती भरण्यास जर सक्षम नसेल तर शिक्षकांनी बालकाशी संवाद साधून हा भाग भरायचा आहे. बघा, यामध्ये विद्यार्थ्याचा फोटो आहे, त्याचं वय, त्याचबरोबर त्याचा वाढदिवस या कोणत्या दिवशी आहे, त्याच्या घराचा पत्ता, त्याचे कुटुंब, त्याच्यानंतर हे माझे मित्र मैत्रिणी या सदरामध्ये त्याचे मित्रमैत्रिणी, त्याला मोठं होऊन मला डॅश व्हायचं आहे म्हणजे काय व्हायचं आहे ते विचारायचं, त्याच्याशी चर्चा करायची आहे. त्याचा आवडता रंग कोणता, अन्नपदार्थ कोणता, त्याचा प्राणी कोणता, त्याचं फूल आवडतं, खेळ त्याचा कोणता आवडता आहे आणि विषय कोणता आवडीचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नमूद करायच्या आहेत. बघा, माझी आवड, त्या खालचा अजून एक सदर आहे त्यामध्ये बघा त्याला वाचन आवडतं आहे का, नृत्य आवडतं आहे का, गायन, वादन, क्रीडा, सर्जनशील लेखन का बागकाम, योगा अभ्यास, कला, हस्तकला, पाककला, इतर, आणि इतर असेल तर इतर व्यक्तींसोबत घरातील काम कोणती कामे करायला म्हणजे कोणासोबत हे काम करायला आवडतं किंवा घरातील खालील कामे नियमित करतो ते सुद्धा आपल्याला इथे लिहायचं आहे. बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याबाबतची आपल्याला एकूण पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तर मग आता आपण प्रत्यक्ष समग्र प्रगती पुस्तक कसं भरायचं ते बघणार आहोत. पहिला विषय आपण घेऊया शारीरिक विकास. बघा, या ठिकाणी क्षेत्र क्रमांक 1 दिलेला आहे, विकास क्षेत्र. अभ्यासक्रमाची काही 3 ध्येय दिलेली आहेत त्यांनी. बालके त्यांना निरोगी आणि सुरक्षित ठेवणाऱ्या सवयी विकसित करतात, बालके ज्ञानेंद्रियांची कुशलता विकसित करतात आणि सुदृढ लवचिक शरीर विकसित करतात, असे आपले करिक्युलम गोल्स म्हणजे अभ्यासक्रमाची 3 ध्येय आहेत. आपण त्यातलं एक क्षमता घेणार आहोत. बघा, या ठिकाणी मी ठरवली आहे C1.1.4.1 म्हणजेच पोषक आहाराबाबत रुची आणि समज दर्शवितो व अन्नपदार्थ वाया घालवत नाही. ही एक क्षमता मला ह्या सत्रामध्ये, प्रथम सत्रामध्ये तपासायची आहे. आपण इथे घेतलेली आहे एक कृती किंवा उपक्रम म्हणूया. 7 रंग 7 फळं हे माझ्या उपक्रमाचं नाव आहे. पहिला त्याच्यातलं काही टप्पे दिलेले आहेत. प्रथम विद्यार्थ्यांना फळे आणि भाज्यांची नावे सांगायला लावायची, म्हणजेच फळांची आणि भाज्यांची त्यांना ओळख करून द्यायची आहे. फळांचे रंग आणि त्याचे फायदे त्यांना सांगणार आहे एक दिवस म्हणजे त्याच्यातल्या टप्प्यामध्ये. नंतर आठवडाभर विद्यार्थ्यांना 7 दिवसात 7 रंग सांगून त्या रंगांची फळं आणण्यास सांगणार आहे. उदाहरणार्थ एक दिवस पिवळा रंग असेल तर विद्यार्थी पपई, मोसंबी, लिंबू, केळं असे विविध प्रकारचे त्याला जे अवगत होतील त्या पद्धतीने तो त्या रंगाचं फळ त्या दिवशी घेऊन येणार आहे. हिरवा रंग सांगितला तर विद्यार्थी पेरू, पियर असे फळं घेऊन येतील आणि विद्यार्थ्यांनी आणलेल्या फळांचे त्यांना फायदेसुद्धा सांगायचे आहेत. आणि आता पुढील आपण ह्या उपक्रमानंतर आपण प्रश्न काय विचारणार आहोत त्या बघूया. मूल्यमापनासाठीच्या प्रश्नांमध्ये मी पहिला प्रश्न घेतला आहे, रोज फळं खातात का? विद्यार्थ्यांना प्रश्न विचारूया.
त्यावरती तो जो उत्तर देईल, मी कधी एक दिवस खातो, 2 दिवस खातो, त्यानुसार आपल्याला रुब्रिक्समध्ये मार्क द्यायचे आहेत. फळं का खावेत, म्हणजेच त्याला फळांचं महत्त्व माहिती आहे का, हे मला ह्या प्रश्नातून कळेल. कोणत्याही एका फळाचे फायदे सांग, म्हणजे फळाचा रंग आणि त्याचे फायदे हेही त्याला कळले आहेत का, हे मला ह्या प्रश्नामधून अवगत होईल. चौथा मूल्यमापनाचा प्रश्न घेतला आहे, 7 रंगांच्या 7 फळांची नावे सांगा. म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांनी कोणतं फळ आणलेलं आहे हे त्याच्या लक्षात आहे का, त्या फळाचे उपयोग लक्षात आहेत का. पाचवा प्रश्न घेतला आहे, 7 रंगांच्या फळांची चित्रे काढ आणि रंगव. बघा, कोणतीही संकल्पना त्याला समजली आहे का नाही हे जेव्हा तो चित्र काढतो आणि त्या कलर्सनी रंगवतो त्यावेळेस मला अवगत होणार आहे की त्याला नक्की ह्या फळांचे, ह्या अन्नपदार्थांचे फायदे किंवा त्याचे उपयोग कळलेले आहेत का. मित्रांनो, आता महत्त्वाचं आपल्याला रुब्रिक्स कसे तयार करायचे हे बघायचं आहे. बघा, माझी कृती तर ठरलेली आहे, माझी कृती आखली गेली आहे. आता आपण बघूया की जाणीव जागृती म्हणजे अवेअरनेसमध्ये क्षमता आहे अवेअरनेस आणि कामगिरी स्तर आहेत आपले निर्झर, पर्वत, आकाश. यामध्ये मी कोणते रुब्रिक्स टाकावेत हे आपण या ठिकाणी बघूया. प्रथम बघूया निर्झर. निर्झर स्तरासाठी जाणीव जागृतीतला मी रुब्रिक्स केले आहे. 1 ते 2 दिवस फळ आणतो, रंग ओळखण्यात त्याला अडचणी येत आहेत किंवा त्याची समज ही मर्यादित आहे. तर पर्वत स्तरामध्ये दिलेला आहे, रुब्रिक्स तयार केले आहे, 4 ते 5 दिवस फळे आणतो किंवा त्यांनी आणली आणि रंगाची थोडीशी ओळख आहे. आणि आकाशसाठी दिलेला आहे, आठवडाभर 7ही रंगाचे फळे योग्य रीतीने आणले आणि फळांची नावे, रंग, उपयोग त्याच्या लक्षात आहेत. अशा पद्धतीने जाणीव जागृती त्याला किती झाली या उपक्रमामधून हे आपल्याला या ठिकाणी ह्या रुब्रिक्समार्फत तपासायचे आहे. पुढची क्षमता आहे संवेदनशीलता. या संवेदनशीलतेमध्ये आपल्याला नक्की तपासायचं आहे की फळे खाण्याची त्याला सवय आहे का, अन्न वाचवण्याची सवय आहे का, त्याच्यामध्ये सहकारी भावना आहे का, हे ह्या क्षमतेमधून बघायचे आहे. त्यासाठी रुब्रिक्स तयार केलेले आहेत. बघा, निर्झरसाठी फळ खात नाही किंवा फेकतो किंवा सहकार्य कमी करतो एकमेकांना आणि अन्न वाया घालवतो किंवा फळ न खाताच तो टाकून देतो. पर्वतमध्ये फळ खातो पण अधुरं ठेवतो किंवा इतरांना वाटून देतो. आणि आकाश स्तरासाठी आहे फळ पूर्णपणे खातो, तसेच इतरांना कधी कधी वाटूनही खातो आणि अन्न वाया घालवत नाही, म्हणजेच त्याला अन्नाबाबतची संवेदनशीलता त्याला माहिती आहे. पुढची क्षमता आहे सर्जनशीलता. त्यामध्ये आपल्याला त्यामधील क्रिएटिव्हिटी त्या विद्यार्थ्याची तपासायची आहे. त्यासाठी रुब्रिक्स तयार केले आहेत. निर्झरमध्ये फळांची चित्र अपूर्ण ठेवतो, रंग भरले नाहीत किंवा चुकीचे रंग भरले आहेत, फळ ओळखण्यात त्याला अडचण येत आहे. तर पर्वत स्तरासाठी चित्र काढतो पण थोडी मदत लागते, रंगसंगती ठीकठाक आहे आणि फळांची नावे त्याला ओळखता येतात. तर आकाश स्तरासाठी फळांची सुंदर चित्रे, रंग व नावे स्वतः तयार करतो, फळांचे उपयोग आणि वैशिष्ट्यसुद्धा तो सांगू शकतो. या पद्धतीने आपल्याला तो ज्या स्तरामध्ये कामगिरी स्तरामध्ये असेल त्या ठिकाणी आपल्याला टिकमार्क करायचा आहे आणि एकूण त्याचं आपल्याला शिक्षकांना अभिप्राय द्यायचा आहे की त्या कृतीबाबत याच्यामध्ये काय त्या क्षमतांचा विकास काय आहे. बघा, पोषण आहाराबाबत जाणीव आहे परंतु अन्न वाया घालवण्याची सवय कमी करावी. चित्रे चांगली काढतो व योग्य आहाराची माहिती सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. हे या कृतीतून ह्या क्षमतेचं झालेलं मूल्यमापन आहे. नंतर आपल्याला विद्यार्थ्याचे स्वयंमूल्यमापन करायचं आहे. यामध्ये बघा, तू या कृतीत कसे काम केले ह्या दाखवणाऱ्या चित्रावरती त्याला टिकमार्क करायचे आहे. मला हे काम करायला आवडले. त्या ठिकाणी तीन पर्याय बघा, होय, नाही, माहीत नाही. विद्यार्थ्याला प्रश्न विचारूया आणि त्या ठिकाणी त्याला टिकमार्क करायला लावूया. मला हे काम सोपे वाटले का? होय, नाही किंवा माहीत नाही. हे काम करताना मला मदत लागली का? मग कोणाची? वर्गमित्राची, शिक्षकांची का पुस्तकांची का संगणकाची का यापैकी मी कोणाचीच मदत घेतली नाही? याबाबत त्याला प्रश्न विचारून विद्यार्थ्याला हे त्याचे स्वयंमूल्यमापन त्यांनी स्वतः करायचे आहे. पुढील मूल्यमापन आहे ते सहाध्यायी मूल्यांकन. यामध्ये त्या विद्यार्थ्याचा जो मित्र असेल किंवा मैत्रीण असेल तिच्याकडून आपल्याला हा भाग भरून घ्यायचा आहे किंवा आपण त्याला प्रश्न विचारून हा भाग भरून घ्यायचा आहे. बघा, यामध्ये पहिलं आहे, माझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला हे काम करायला आवडले. म्हणजे जर तो आवडीने 7 रंगाची फळं 7 दिवशी आणत होता का, किंवा माझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला हे काम सोपे वाटले, किंवा हे काम करताना माझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला मदत लागली, मग कोणाची, वर्गमित्राची लागली का शिक्षकांची का पुस्तकांची, संगणक यापैकी नाही, असा पर्याय निवडायचा आहे. आता शेवटचं मूल्यांकन आहे ते म्हणजे पालकांचे निरीक्षण. पालकांनी निरीक्षण कसे केले आहे की त्यामध्ये घरातील जो अध्ययन अध्यापन संसाधने आहे त्या ठिकाणी त्याला गोल करायचं आहे की काय आहे घरामध्ये अध्ययन अध्यापनासाठी, पुस्तकं आणि मासिकं आहेत का, वृत्तपत्र आहेत का, खेळणी किंवा खेळ आहेत का, फोन किंवा संगणक आहे का किंवा इंटरनेट आहे, हे विचारायचे. आणि त्याखाली आपल्याला पालकांचा अभिप्राय त्या विद्यार्थ्याच्या प्रगतीबाबत तो घरी काय करतो त्याबद्दलचा अभिप्राय घ्यायचा आहे. असे मूल्यमापन अनेक विकास क्षेत्र दिलेली आहेत त्यामध्ये करायचं आहे. पहिलं विकास क्षेत्र आहे शारीरिक शिक्षण, दुसरं आहे सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास, तिसरं क्षेत्र आहे बोधात्मक विकास, चौथं आहे भाषा आणि साक्षरता विकास आणि पाचवं क्षेत्र आहे सौंदर्यदृष्टी सांस्कृतिक विकास. विकास क्षेत्र पाचवं जो 5.1 एक आहे सकारात्मक अध्ययन सवयी. अशा एकूण आपल्याला 6 विकास क्षेत्रांवरती अशा पद्धतीने कृती, रुब्रिक्स व त्याचं मूल्यमापन, शिक्षकाचा अभिप्राय विद्यार्थ्याचं स्वयंमूल्यमापन, सहाध्यायीचं मूल्यमापन व पालकांचं मूल्यमापन, अशा पद्धतीने ओव्हरऑल 360 डिग्रीमध्ये आपल्याला विद्यार्थ्याचं मूल्यांकन करायचं आहे. आणि आता शेवटचा भाग क, शैक्षणिक वर्षाचा सारांश, प्रमुख कामगिरी वर्णन विधाने आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. हे लक्षात ठेवायचं की बालकाच्या समग्र विकासाचा सारांश आपल्याला ह्या शैक्षणिक वर्षाच्या शेवटी प्रत्येक विकास क्षेत्रामध्ये वर्णनात्मक नोंदी देऊन या पद्धतीने देणे आवश्यक आहे. प्रामुख्याने प्रत्येक सारांशामध्ये त्याची बलस्थाने तसेच त्याचे सुधारात्मक क्षेत्रांवरती भर दिला गेला पाहिजे. कामगिरीचा सारांश हा तीन क्षमता लक्षात घेऊन जाणीव जागृती, संवेदनशीलता व सर्जनशीलता या तीन क्षमतांचा विचार करूनच आपल्याला द्यायचा आहे. आज आपण एका विकास क्षेत्राचे कृती, त्यानंतर त्याचे रुब्रिक्स कसे करायचे याबाबत माहिती दिली आहे. जर तुम्हाला इतर सर्व 5 विकास क्षेत्रांबद्दल पाहिजे असतील, कशा कृती आखाव्यात, रुब्रिक्स कसे तयार करावेत, तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. आणि असेच अनेक तुम्हाला व्हिडिओ तुमचे आपल्या शैक्षणिक कामासाठी उपयुक्त व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून काम आपले सुलभ होईल. धन्यवाद.